तुमच्या जिभेवरती फोड आलेले आहेत आणि त्याच्यामुळे तुम्हाला जेवता येत नाही, काही खाता येत नाही, काही पिता येत नाही आणि बोलतानाही भरपूर त्रास होत आहे. तर हा त्रास दूर करण्यासाठी काही घरगुती उपाय मी तुम्हाला सांगतो आजच्या व्हिडिओमध्ये, ते करून तुम्ही तुमचा हा त्रास कमी करू शकता. तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Build by Sumit या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवरती तुम्हाला fitness facts, weight loss tips, weight gain tips आणि असेच fitness related, health related video पाहायला भेटतील. तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
पहिला उपाय, तुम्हाला थंड पाण्याने दिवसातून दोन ते चार वेळा गुळण्या करायच्या आहेत. थंड पाण्याने गुळण्या केल्यामुळे तुमच्या जिभेवरील फोडांची वेदना थोडीशी कमी होईल आणि सूज नक्की कमी होऊन जाईल. दुसरा उपाय, तुम्ही तुमच्या तोंडामध्ये तुळशीची दोन ते तीन पाने चघळा आणि त्याच्यानंतर त्या फोडावरती मध लावा. हे नैसर्गिक अँटीबायोटिक आहे, याच्यामुळे तुमच्या जिभेवरील फोड कमी होऊन जाते. तिसरा उपाय असा आहे की तुम्हाला तुमच्या फोडावरती नारळाचं तेल फिरवायचं आहे, त्याने थोडीशी मालिश केल्यासारखी करायची आहे, पण हळूहळूपणे हळूवारपणे. याला ऑइल पुलिंग असंही म्हणतात. याच्यामुळे जखमेची इन्फ्लामेशन कमी होईल आणि जखम लवकर बरी होण्यास मदत होईल.
त्याचबरोबर हे तीन उपाय तुम्हाला रेग्युलरली करायचे आहेत आणि या तीन उपायापैकी तुम्ही कोणता उपाय करणार हे नक्की सांगा आणि कमेंट करा तुम्हाला हे उपाय कसे वाटले ते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.